विनायक नागरे या भागात गेले तीस पस्तीस वर्ष राहत आहे कुठल्या भाग निद्युराणी तर काम सहाशे तेवीसमध्ये माझं घर आहे तो अनेक वर्षापासून आता दाखवलं केलं तर हिसप आहे पण आजच्या तारखेला दोन हजार अठरा नंतर तो हिसप राहिलेला नाही कागदोपत्री आजही तो रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे हा रेसिडेन्शियल अकरा नंबर सीटमध्ये येतो महापालिकेच्या आणि शासनाच्या अशा त्यांना जसा हवा तसा त्यांनी रेसिडेशियल केला हवा आरक्षण टाकले कुणाच्याही कुठल्या प्रकारचे हरकती किंवा कुठल्या प्रकारचे मागोले मागोले जरी असल्या तरी त्यावर कुठली सुनावाई झालेली नाही असतं आत्ता परवाच्या पेपरला आम्हाला कळलं की सहाशे तेवीसचा सात सहाशे बावन्न आणि सहाशे सत्तर जो हितं प्रॉपर आहे सहाशे बहात सहाशे बहात्तर जो प्रॉपर आहे तो तो काढायचा यांनी घाट घातलेला आहे असं आम्हाला कळालं तर त्याच्यावर आम्ही जाऊन चौकशी केली आमचं नेटवर्क वकील वगैरे आम्ही सर्व जाऊन काय दिसली त्या चौकशी केली तर कुठल्याही पेपरला त्यांची नोटिफिकेशन आलेली नाही महापालिकेच्या डिपार्टमेंटला न विकास खात्याला जगलेलं होतो त्यांच्याकडे नोटिफिकेशन आलेलं नाही टाऊन प्लॅनिंगला गेल्यानंतर तिथेही नोटिफिकेशन आलेलं नाही मंत्रालयात गेलं तिथं तिथंही विचारलं तर तिथेही नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं नाही मग आपण हरकती कुठं घ्यायच्या आम्हाला जर नाही पाहिजे असेल आणि तो भाग माझा भाग हा निर्वडीचा भाग आहे हा भाग शँक्शन दाखवतो सांगून घ्या आणि हा अन शँक्शन दाखवतो अशी कुठली गोष्ट इथं आहे की ती आम्हाला लागू होते आता लागू होते हा अन्यायच एक प्रकार आहे आज आम्ही एवढे आधी बॅक घेऊ शकत नाही आमची जी मानत नाही दंडात्मक कारवाई आजपर्यंत करत होत आल्या प्रशासनाने कुठल्याही बाबतीमध्ये माणूस म्हणून किंवा त्याचा निवारा या बाबतीत कुठल्या प्रकारचा त्यांनी विचार केलेला नाही आता बरं ज्यांनी ज्यांनी इथे घरं बांधली किंवा बिल्डिंग बांधली तर तुमचं असं म्हणणं आहे की काही लोकांनी बिल्डिंग बांधताना त्यांना परमिशन मिळाली आणि ज्यांनी घरं बांधली त्यांना मिळाली नाही परमिशन असं आहे तो महत्वाचा मुद्दा कसा झाला की ज्यांना जसा सुटेबल आहे आत्तासुद्धा काही प्रोजेक्ट जे चालू आहेत ते आत्तासुद्धा की बॅबिस मध्ये दाखवतात पण त्यांनी कुठल्या मार्फत करून घेतला शासन करता आहे तो न्याय आम्हाला काय मिळू शकत नाही आजचं नोटिफिकेशन सांगितलं की जसं पेपरला आले कुठेही पेपरला हे तीन सर्वे नंबर फक्त विचारात घेतले आहेत कुठल्याही एमआरटी पी ऍक्टमध्ये असं दिलेलं नाही की हा व्हायला पाहिजे हा नाही व्हायला पाहिजे सगळ्या सर्वे नंबर एकत्र जो शीट आहे त्या शीटप्रमाणे न्याय झाला पाहिजे ही एक महातोळ शासनाची जाणून बुजून चूक आहे त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं आर्थिक धोरण त्यांनी परस्पर केलं त्याच्यावरती शासंकता आहे कोण दोषी आहे जे जे ह्या सगळ्या गोष्टींना होऊ देत प्रशासन हे याच्यात जे दोषी आपण म्हणू शकतो ना याच्यात नागरिक तर दोषी कसे होऊ शकतील कारण त्याच्या मालकी अख्ख्या जागा आहे आज आपण जागा मोकळ्या तर स्थानिक गुंड त्याच्यावर ताबा घेतात आणि परस्पर विकतात आणि त्याचा न्याय मिळवण्याकरता त्यांचं आयुष्य जातं ज्यांची वय झाली ज्यांना कळत नाही कायदा त्या लोकांचा खूप अन्याय झाला या भागामध्ये त्यासाठी या लोकांनी काय केलं आपल्या जागा वाचवण्याकरता कच्छी घरं पक्की घरं बांधून आपल्या अस्तित्व टार्गेट टिकवावं कोणालाही साधारण नागरिकाला अनादित काम करायला कोणीही प्रोत्साहित नसतं पण आपण जर तिथं बांधकाम नाही केलं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय प्रकार घडतो बरं शासनाच्या लोकांचं याबद्दलचं काय शासनाच्या लोकांमध्ये एवढी उदासीनता आहे की त्यांना कोण डायरेक्ट करतं कोण काय करतं ते आम्ही आता नाव घेऊ शकत नाही पण त्यांच्यावरती पूर्ण अंकुश आहे अकरा नंबर शीटमध्ये शहर मात्र संधी येतात कॅन्टोमेंट खडक वाचला हडपसर आणि पर्वती त्या तिन्हीचा सगळा जो जो हा अकरा नंबर शीटमध्ये होता तो उठवण्यात आलेला आहे त्यांच्यात कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही फक्त पर्वती मतदारसंघामध्येच हा जास्त शासनाने प्रशासनाने अन्याय केलेला आहे तुमची मागणी आमची मागणी एवढीच आहे की जो न्याय आत्ताच्या तीन सर्वे नंबर होते तो आमचा आम्हालाही मिळावा आम्हाला कुठं हरकत घ्यायची काय व्हायचं हो त्याचं नोटिफिकेशन आम्हाला शासनाने द्यावं आम्ही ज्याचे काय चार्जेस असतील ते भरायला तयार आहे त्यांनी जे पैसे भरले ते आम्हीही भरायला तयार आहे आमचं नियमाने करण्यात यावं हे आमची नम्र विनंती अजून एक म्हणजे मला सांगायचं आहे की जी नाव आहे सुनील वाळवेकर मी पण इथलाच रहिवाशी आहे माझं इथलंच हे घर आहे सहाशे तेवीसमध्ये तर इथल्या स्थानिक लोकांच्या जेव्हा जागा होत्या स्थानिक लोकांच्या जेव्हा जागा होत्या तेव्हा त्यांना हा न्याय मिळालेला नव्हता की त्यांना हिलटॉपमध्येच होतं ते जागा धरली जायची तीच जागा जेव्हा बिल्डर जेव्हा मोठे मोठे लोक जेव्हा घेतात बिल्डर लोक मग त्यांना हा न्याय कसा मिळतो त्यांची जागाही त्यांना यात कशी मुक्त होते आणि त्यांना परमिशन कशी मिळते हा आम्हाला मुख्य मुद्दा आहे तुमचा शासनाने आम्हाला त्यांना जी वागणूक दिली किंवा त्यांना जी परमिशन दिली ती परमिशन आम्हालाही द्यावी हीच आमची विनंती आहे काय नाही आम्हाला तसं कोणाबद्दलही काही आक्षेप घ्यायचा आहे पण त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती असते आले इशारा